अतिशय बहुमोल असं दाजी काकांचं प्रास्ताविक आज प्रकाशित होणाऱ्या नामावरील ग्रंथास लाभलं हा दुग्ध शर्करा योगच. अशा ज्ञानवृद्ध दाजी काकांचा सन्मान दादांनी आणि गौरी वहिनींनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
जय गणेश ज्ञानवर्धन अभियान, जय गणेश शौर्य गौरव पुरस्कार, जय गणेश रुग्णसेवा अभियान, जय गणेश स्वयंपूर्ण ग्राम अभियान, जय गणेश आपत्ती निवारण अभियान, जय गणेश निसर्ग संवर्धन अभियान तसेच जय गणेश जलसंवर्धन अभियान अशा अनेक वैविध्यपूर्ण उपक्रमांचे आयोजन करण्यात श्रीयुत अशोकरावजी यांचा महत्त्वपूर्ण सहभाग आहे. मी दादांना आणि गौरी वहिनींना अशी विनंती करतो की त्यांनी श्रीयुत अशोकरावजी गोडसे यांचा सन्मान करावा.
माधवजी हडपसर साहित्य आणि संस्कृती मंडळाचे सचिव आहेत. तसंच अनेक साहित्य पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत. यानंतर मी दादांना आणि गौरी वहिनींना अशी विनंती करते त्यांनी माधवजींचा सन्मान करावा.
पेशाने शरीरशास्त्राचे अभ्यासक, वृत्तीने अध्यात्माची ओढ आणि एवढं करताना प्रत्येक गोष्टीस विज्ञानाची जोड, असं अभूतपूर्व व्यक्तिमत्व म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय डॉक्टर साहेब. वैद्यकीय व्यवसायाला व्यावसायिक स्वरूपात पूर्णविराम दिल्यानंतर मागील सात वर्षे जनकल्याणाच्या ध्यासाने प्रेरित होऊन ते विवेचनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे अमौलिक कार्य करत आहेत. आजपर्यंत त्यांची चारशेहून अधिक विवेचने संपन्न झाली आहेत. त्यात दीड तास ते आठ तास इतक्या कालावधीच्या विवेचनांचा समावेश आहे. परमेश्वर कृपेने आणि सद्गुरूंच्या कृपाशीर्वादाने प्राप्त झालेलं ज्ञान सामान्य व्यक्तींपर्यंत सोप्या शब्दात विशद करण्यासाठी माझा प्रत्येक श्वास खर्ची पडू दे ही एकच इच्छा असल्याचं ते आवर्जून सांगतात.
दादांचा सन्मान करण्यासाठी दादांच्या परिवारातील स्वयंसेवक जो नामधारकही आहे संपूर्ण परिवाराचा प्रतिनिधी म्हणून दादांचा सन्मान करेल. मी दादांना अशी विनंती करते की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते स्वयंसेवकाच्या नावाची एक चिठ्ठी काढावी.
मी अतुलजी यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि श्रीफळ उपरणे, पुणेरी पगडी आणि तुळशीचं रोप देऊन दादांचा सन्मान करावा. आता अधिक वेळ न दवडता आपल्या सर्वांना ज्याची उत्सुकता आहे त्या प्रकाशन सोहळ्यासाठी नामावरील ग्रंथाचं आणि नामावरील गीतांच्या ध्वनिफितीचं पुण्यनगरीची शान असलेल्या पेशवाई थाटात ग्रंथदिंडीच्या स्वरूपात सभागृहात आगमन होत आहे.
नाम तुझे मी घेतो देवा विठ्ठला, तेणे होईल माझी निष्काम सेवा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. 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 विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. विठ्ठला माय बापा विठ्ठला. विठ्ठल माय बापा.
व्यासपीठावरील मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी नामावरील ग्रंथाचं व ध्वनिफितीचं त्यांच्या शुभ हस्ते प्रकाशन करावं. अद्भुत अगम्य वर्णावा कसा तो ब्रह्मज्ञानाचा सागर, त्याच जलातील ओंजळ जणू तीर्थामृती नामजागर. नामावरील ग्रंथाचं शीर्षक आहे नामजागर. जन्मोजन्मी विणला गेला मायेचा हो कोश, हळुवार तो उलगडण्या समर्थ असे नामघोष. नामावरील प्रासादिक गीतांच्या ध्वनिफितीचं नामाभिधान नामघोष असं करण्यात आलेलं आहे. पंडित शौनक अभिषेकी, श्रीयुत राहुल देशपांडे, पंडित रघुनंदन पणशीकर, संगीताचार्य डॉक्टर मोहनकुमार दरेकर आणि मंजुषाताई पाटील कुलकर्णी या नामवंत गायकांच्या स्वरात नामघोषमधील प्रासादिक गीते ध्वनिमुद्रित करण्यात आली आहेत.
दादांच्या संपूर्ण कार्याची समग्र माहिती देणाऱ्या वेबसाईटचं म्हणजेच संकेतस्थळाचं दादांच्याच शुभ हस्ते आता अनावरण होईल, ज्यामध्ये आपल्या SWAYAMPRAKASHI charitable trust, SUMAY foundation, NAMDIKSHA, स्पर्श शिबिर तसेच दादांच्या गीतांच्या ऑडिओ सीडीज, सत्संगाच्या डी व्ही डीज, इतर पुस्तके व फेसबुक, व्हॉट्सॲप, ट्विटर, यूट्यूब यासारख्या सोशल मीडियाचाही अंतर्भाव आहे.
W W W dot doctor Sunil Kale dot com असं या वेबसाईटचं पूर्ण ॲड्रेस आहे.
अत्यंत चांगल्या प्रकारचं या नामसाधनेतनं नवीन ऊर्जा समाजाला प्राप्त हो. शेकडो हजारो लाखो लोकांपर्यंत आपण केलेल्या ज्या काही रचना असतील त्या जावो, त्यातून त्यांचं पुढचं जीवन समृद्ध हो, एवढीच या निमित्तानं आपल्याला शुभेच्छा देतो, नतमस्तक होतो. आणि माझ्यासारख्या एका छोट्याशा कार्यकर्त्यावर जी काही जबाबदारी दिली, इथे आणून मला जे काही भाषण करण्याची संधी दिलीत त्याबद्दल शतशः आपला आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय गणेश, जय गणेश, जय गणेश.
ज्यांच्या नुसत्या स्मरणाने सुद्धा आपल्या अंतरामध्ये, हृदयामध्ये ज्ञानाचा उदय होतो, त्या सद्गुरूंना नमन करण्याचा, त्यांचं पूजन करण्याचा आजचा दिवस. अशा दिवशी डॉक्टर साहेब हा ज्ञानाचा खजिना आज सगळ्यांसाठी खुला करतायत, ही अतिशय भाग्याची गोष्ट आहे.
नमस्कार.
खरं म्हणजे माझ्या भावना सगळ्या व्यक्त पुस्तकात झालेल्या आहेत आणि मला आज खात्री आहे की समजा मला अजून एक तीस एक वर्ष समजा आयुष्य असेल असं गृहीत धरू, तर तीस वर्षसुद्धा मी सतत नामाविषयी बोलत राहिलो तरीही नामाविषयीचं संपूर्ण ज्ञान या जन्मामध्ये हा पामर तुम्हाला देऊ शकेल याची मला खात्री नाही आहे. इतकं अचाट ज्ञान एका नामामध्ये आहे. त्यामुळे माझा मानस असा आहे की एक सहा महिन्यानंतर म्हणा, आठ महिन्यानंतर म्हणा, ह्या नामावरचा सेकंड व्हॉल्यूम, त्याच्या पुढचं ॲडव्हान्स KNOWLEDGE ह्या द्यायचा माझा प्रयत्न आहे. बघूया, परमेश्वराची इच्छा असेल त्याप्रमाणे घडेल. धन्यवाद.
गुरुची परंपरा सांगून ठेवतो. आधी गुरु, मग ज्येष्ठ गुरु, मग परमेष्ठी गुरु, मग परात्पर गुरु. तोपर्यंत टिकलात आणि त्याच्यापर्यंत जर टिकलात त्याच्यानंतर जो येतो त्याला सद्गुरू म्हणतात. जर तुम्हाला नाम घ्यायचं असेल तर तुम्हाला नम्र व्हावं लागेल. नाम म्हणजे नक्की काय हो? तो कधीही न संपणारा, न झिजणारा साबण आहे. साबण. नाम तुम्ही घ्यायला लागलात की अहंकार कमी होण्याची प्रक्रिया सुरू होते. सगळ्या जगामध्ये सगळ्या जगावर राज्य करता येतं, पण स्वतःच्या मीला नाही दाबता येत. शरीराने शरीराचं काम करावं, मनाने मनाचं काम करावं, सगळ्या विश्वाला पालान घालावं, यासाठी जन्म आहे माणसाचा. माणसाला जन्म कशाला मिळाला? तो जन्म कशाला मिळाले सांगण्याकरता, शिकण्याकरता नाम घ्यायला लागतं. ज्या रस्त्यावरून आपण जाणार आहोत त्या रस्त्यामधले काटे आणि दगड बाजूला करून मागून येणारा रस्ता प्रशस्त करणं हे तर आपल्या हातात नाही. ते आपण हेच तेच करतायत बरं का. नाम म्हणजे नक्की काय आणि ते गुरुकडनं का घ्यावं, नामाने आतमध्ये यंत्रणा कशी बदलते, हे फक्त डॉक्टर सुनील काळ्यांनी पहिल्यांदा जगात सांगितलेलं आहे.